Audio Jungle. Audio Jungle.
भोकरदन तालुक्यातील पारध खुर्द येथे आमदार संतोष दानवे यांचा भव्य नागरी सत्कार. दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी आमदार संतोष दानवे हे तिसऱ्यांदा बहुमताने विजयी झाल्याबद्दल पारध येथे त्यांच्या भव्य सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. सोनार, बारी, मुस्लिम, तेली अशा सर्व समाजातील नागरिकांच्या व मागणी केली. त्यामध्ये पांदन रस्ते, व्यायामशाळा, वाचनालय असे अनेक मागण्या यावेळी आमदार संतोष दानवे यांच्याकडे केले असता सदरील सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन यावेळी आमदार दानवे यांनी दिले. या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर भाजपा तालुका अध्यक्ष गणेश ठाले, सभापती परमेश्वर पाटील लोखंडे, गणेश लोखंडे, राम पाटील लोखंडे, जिल्हा परिषद सदस्य सुभाषराव देशमुख, मित्रमंडळ नरवाडे, गजानन देशमुख, समाधान लोखंडे, शिवा लोखंडे, दिलीप बेराड, संग्राम सिंग राजपूत, विजय सिंग राजपूत, ज्ञानेश्वर मोरे, सागर देशमुख व त्यांचे मित्रमंडळ, अजर पठाण सर मित्रमंडळ व पारध तसे परिसरातील नागरिक बहुसंख्येने हजर होते. सूत्रसंचालन महेंद्र लोखंडे यांनी केले तर आभार गणेश लोखंडे यांनी मानले. बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.